पंढरपूर रोड मिरज या चर्चने मला या ठिकाणी इन्व्हाइट केलं आणि पाळक साहेबांचे, पालखी साहेबांचे देखील मी आभार मानतो. मी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आपल्या मंडळीमध्ये सांगणार आहे. ते सांगण्या अगोदर माझा एक प्रश्न आहे आपल्या मंडळींना. किती लोक या ठिकाणी असे आहेत की जे दररोज बायबल वाचणार आहेत? देवाच्या नावाला धन्यवाद असो, मोस्टली सगळे लोक बायबल वाचतात. त्यासाठी हा प्रश्न मी का विचारतोय हे मी तुम्हाला सांगत आहे. गेल्या काही दिवसांच्या पासून, वर्षांच्या पासून आपल्या देशात, आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, तालुका असो, जिल्हा असो, या ठिकाणी जे खेडोपाडे गाव आहे त्या प्रत्येक ठिकाणी ख्रिस्त विरोधक किंवा कल्ट ज्याला आपण म्हणतो किंवा प्रचार चालू झालेला आहे. आणि हे लोक फक्त आणि फक्त जास्तीत जास्त अशा लोकांची भेट घेतात जे लोक CNI, KDC, KCC या चर्चला जाणार. रविवारचे ते आपल्या चर्चच्या बाहेर फिरून आपला अंदाज घेतात, आपली भक्ती कधी भरते, कशी असते. त्यानंतर ते आपल्या घरी येऊन आपल्याला व्हिजिट असं करतात जसं ते एका कंपनीचे कार्य करते आणि आपल्या घरामध्ये येऊन ते आपल्याला प्रश्न करतात. तर किती लोकांनी यहोवा विटनेस याविषयी ऐकलेलं? बरेचसे जण असतात. तर आता आपण यहोवा विटनेस ऐकला, आता नवीनच काहीतरी निघालं, त्यांचं नाव यरुशलेम माता असं आहे. ह्याविषयी किती लोकांना माहिती आहे? तर हे यरुशलेम माता म्हणणं यांचे शिक्षण काय आहे? ते म्हणतात की पित्याचं लग्न झालेलं आहे, ज्या पित्यानं येशू ख्रिस्ताला या जगामध्ये पाठवलं त्या पित्याचं लग्न झालेलं आहे. त्याच्यानंतर ते पुढं असं देखील म्हणतात की येशू ख्रिस्ताचं देखील लग्न झालेलं आहे. आणि हे आपल्याला बायबलमधून रेफर करतात. बायबलमधूनच काय करतात ते, इनडायरेक्टली जर आपल्याला सांगायला लागले तर आपण म्हणणार तू काय सांगायला लागलास. पण मत्तयचा चौथा अध्याय वाचला तर आम्हाला स्पष्ट कळतं की सैतानाला देखील बायबल पाठ आहे. कारण सैतान देखील देवदूत सैतान होण्या अगोदर तो स्वर्गामध्ये देवदूताचाच कामामध्ये होता, बरोबर. तर हे लोक येऊन बायबलमधील उत्पत्तीचा पहिला अध्याय 26 आणि 27 वचनामधून आपल्याला आपला ब्रेन वॉश करतात. त्या ठिकाणाचं 26-27 वचन वाचून ते तिथल्या अलंकारिक शब्दामध्ये आम्हाला अडकवतात. म्हणतात त्या ठिकाणी अनेक वचने शब्द आहे. त्या ठिकाणी परमेश्वर देव जेव्हा बोलत आहे की आपण आपल्या प्रतिरूपाचा मनुष्य बनवू, त्यावेळेस परमेश्वरासोबत एक स्त्री होती. पण आपण रेफर करतो योहानाचा पहिला अध्याय पहिलं वचन की प्रारंभी शब्द होता, शब्द देवासोबत आणि शब्द देव होता. आणि त्यानंतर आपण उत्पत्तीमध्ये जाऊन पवित्र आत्मा कुठेही दाखवतो, कारण पवित्र आत्मा ऑलरेडी देवाचा आत्मा जलावर तळपत आहे. म्हणजे इकडं पवित्र आत्मा तरी आहेच आणि इकडं शब्द जो परमेश्वर बोलत होता तो शब्द म्हणजे येशू ख्रिस्त आहे. हे आपण त्यांना ट्रिनिटी सांगतोय, पण ते म्हणतात ब्रदर, जन्म देण्यासाठी पुरुषाला स्त्रीची गरज असते. आणि असं बोलून ते आपल्याला त्याच्यामध्ये अडकवतात. तिथून ते मग आपण त्यांना विचारतोय मग कोण आहे आमची माता सांगा आम्हाला.
ते म्हणतात जसं आपल्याला आत्मिक बाप आहे, जसे नर हा नराचे म्हणजे परमेश्वराचे स्वरूप आहे, तसे स्त्री हे नारीचं स्वरूप आहे. आणि ती नारी कोण आहे तुम्हाला माहिती आहे का? आपण म्हणतोय माहीत नाही, आम्हाला सांगा. मग तिथून डायरेक्ट आपल्याला उचलून ते घेऊन जातात गलतीकरास पत्र याच्या चौथा अध्याय तिथल्या 24, 25 आणि 26 वचनामध्ये. तिथे प्रेषित पौल म्हणतात की वर असलेली यरुशलेम ही स्वतंत्र असून ती आपली माता आहे. मग ते म्हणतात वरती जी यरुशलेम आहे ती आपली माता आहे आणि आपण त्या मातेचं आणि यहोवा पित्याचं आपण गुणगान केलं पाहिजे, कारण ते दोघं हजबंड अँड वाईफ असे आहेत. पण जरी आपण बिब्लिकल स्टडी करायला गेलो तर प्रेषित पावलाने ते दृष्टांत स्वरूपामध्ये सांगितलेलं आहे. आणि तो इतिहास जरी आपण सर्च करायला गेलो थिओलॉजीनुसार तर तो इतिहास इस्रायलमध्ये जे यरुशलेम आहे तिथल्या लोकांसाठी बोललेला आहे. ॲक्च्युली हा सेमिनार आहे त्याच्यामध्ये बोललं जातं, पण मला शॉर्टमध्ये या ठिकाणी तुम्हाला सांगायचं होतं. त्यानंतर प्रेषित पाऊल गलतीकरास मंडळीमध्ये असाच गोंधळ उठला होता, असेच ढोंगी पंथ ख्रिस्त विरोधक त्या ठिकाणी गेले होते. म्हणून प्रेषित पाऊल आपल्या मंडळीला त्या ठिकाणी असं म्हणाले की जी सुवार्ता आम्ही तुम्हाला सांगितलेली आहे, ज्या सुवार्तेमुळे तुमचं तारण देखील होतं, ती सुवार्ता सोडून आम्ही तुम्हाला इतर काही सांगितलं, वेगळं काही सांगितलं किंवा स्वर्गामधून उतरून देवदूताने जरी सांगितलं तरी तो शापभ्रष्ट असो. ह्यासाठी आपल्याला बघायला पाहिजे की प्रेषित पावलांनी आणि प्रेषितांनी बायबलमध्ये कोणती सुवार्ता सांगितली आणि ती सुवार्ता जेव्हा आम्ही बघायला जातोय तर त्या सुवार्तेमध्ये आम्हाला फक्त आणि फक्त ख्रिस्त येशू वधस्तंभावरती खेळला होता, तो आमच्यासाठी आला होता, वधस्तंभावरती मारण्यात आला, तिसऱ्या दिवशी तो पुन्हा उठण्यात आला आणि एक दिवस तो आम्हाला घेण्यासाठी दुसऱ्यांदा या पृथ्वी तलावरती येणार आहे. ही त्यांनी सांगितलेली सुवार्ता आहे. पण हे जे कल्ट आहे किंवा ख्रिस्त विरोधक आहे, हे जी सुवार्ता सांगतात त्या सुवार्तेमध्ये ख्रिस्त नाही तर यरुशलेम माता किंवा फक्त पिता किंवा फक्त पुत्र किंवा फक्त पवित्र आत्मा आहे. पण प्रेषितांच्या मतांगीकारानुसार जर आम्ही बघायला गेलो तर आमचा विश्वास त्रिएक देवावरती असला पाहिजे. जसे पहिलं योहान 5वा अध्याय 7वं वचन सांगतं की शब्द, पवित्र आत्मा आणि पुत्र हे तिघं देखील एक आहे. सॉरी, त्या ठिकाणी असं सांगितलेलं आहे पिता, शब्द आणि पवित्र आत्मा हे तिघं एक आहे आणि आमचा विश्वास हाच असला पाहिजे. म्हणून यहोवा विटनेस असो, त्या यहोवा विटनेस असो, त्यानंतर एक चर्च आहे जेरुशलेम माता जे म्हणलं त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात World Mission Society the Church of God, मराठीमध्ये यरुशलेम माता होय. त्यानंतर समारोप म्हणून आहे, पवित्र आत्मा आणि पैगंबर आहे, कॅरिस्मॅटिक आहे आणि बरेचसे असे कल्ट आहेत. म्हणून असे लोक कधी तुमच्या घरी आले तर प्रथम पाळक साहेबांशी तुम्ही कॉन्टॅक्ट साधा. असे लोक आले त्यांना आम्ही घरामध्ये welcome करू का, कारण त्याचे सूट बूट टाय बघून आपल्याला वाटतं की बाबा हा ख्रिस्तीच आहे, आमच्यासारखाच आहे, म्हणून आम्ही त्याला एक्सेप्ट करतो. पण तो घरामध्ये आल्यानंतर जसं त्याला त्याच्या जाळ्यामध्ये आपल्याला अडकवायचं आहे तसं ते अडकवतात. आणि यूट्यूबवरती माझं चॅनल आहे Akash Ingle Christ for you या नावाने, त्यावरती मी कल्ट काय सांगतं, वचनाचा त्यांनी विपर्यास कसा केलेला ह्याविषयी मी हिब्रूमधील काही पॉईंट घेऊन तिथं बोलत असतोय आणि तुम्हाला जर याविषयी माहिती हवी असेल तर तुम्ही तिथं जाऊन बघू शकता. आणि खरोखर तुम्ही सर्व लोकांनी हे ऐकून घेतलं त्यासाठी मिरज ख्रिश्चन चर्च मिरज,KDC CNI,प्रार्थनालय चर्च या सर्वांचे, लहान थोरांचे, पाळक साहेबांचे, सर्वांचे आभार मानतो. Thank you so much.
Thank you, Akash.